तळोद्यात भीषण अपघात, शेतकऱ्याचा जागीच मृत्यू, संपूर्ण तळोदा परिसरात शोककळा. तळोदा बोरद रस्ता मोरवड गावाजवळ आज दुपारी घडलेला हा हृदयद्रावक अपघात. मिळालेल्या माहितीनुसार तळोदा शहरातील कॉलेज रोड परिसरात राहणारे शेतकरी सीताराम रामदास वैष्णव हे दुपारी आपल्या शेताजवळ होते. दरम्यान ब्रिझा कार क्रमांक जी जे सव्वीस ए बी नव्वद त्रेसष्टने त्यांच्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए त्रेसष्ट अडुसष्टला जोरदार धडक दिली. या धडकेत सीताराम वैष्णव यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की त्यांना बऱ्याच अंतरावर फरफटत नेले गेले आणि कारही पलटी झाली. मन मिळाऊ आणि कष्टाळू स्वभावाचे सीताराम वैष्णव यांच्या निधनाने तळोदा परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या आकस्मिक निधनाने ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्र परिवारात हळहळ व्यक्त होत आहे. उमरी फाट्याजवळील वळणावर कार चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात घडल्याचं प्राथमिक तपासात समोर आले आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.